भुदरगड पंचायत समितीच्या गणांची म्हणजेच मतदारसंघांची आरक्षण सोडत आज पार पडली. कूर मठगाव गण सर्वसाधारणसाठी तर चार ठिकाणी महिला आरक्षण सोडत निघाली. ही सोडत प्रांताधिकारी डॉक्टर हरेश सुळ, तहसीलदार डॉक्टर अर्चना पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत काढण्यात आली. भुदरगड समितीच्या गणांची आरक्षण सोडत प्रांताधिकारी हरेश सुळ आणि तहसीलदार अर्चना पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत काढण्यात आली. आठ गणांपैकी लोकसंख्येच्या आधारे अनुसूचित जमातीसाठी अकुर्डे गण राखीव ठेवण्यात आला. त्यानंतर उर्वरित सात गणांची आरक्षणं विद्यार्थ्यांच्या हस्ते चिठ्ठी उचलून काढण्यात आली. मडिलगे बुद्रुक, गारगोटी, पुष्पनगर गण सर्वसाधारण महिलेसाठी तर कडगाव गण नागरिकांचा मागास प्रवर्ग महिलांसाठी राखीव झाला. पिंपळगाव गण नागरिकांचा मागास अर्थात ओबीसी प्रवर्गासाठी तर कूर मठगाव गण सर्वसाधारण व्यक्तीसाठी खुले झाले आहेत. सोडतीवेळी गोकुळचे संचालक नंदकुमार ढेंगे, सुनील निंबाळकर, संग्राम सावंत, बाळ जाधव, आर एस कांबळे, विष्णू केसरकर, नायब तहसीलदार संतोष आढारी, जयंत मगदूम, मंडलाधिकारी सुरेश जंगले, तलाठी राजन शिंदे, फारुख भटारे, अजित बेलवेकर यांच्यासह पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.